एक मुलगी ती इतकी कष्ट घेतली, त्या कष्टाने ती पोलीस हवालदार बनली. ती हवालदार झाल्याच्या नंतर काहीच वर्षांनी तिचे वडील वारतात. वडील वारल्याच्या नंतर आईवर तिची सगळी जिम्मेदारी आणि त्या जिम्मेदारीमुळे तिची आई तिचं पटकन लग्न लावून देते. तिचा होणारा नवरा जास्त काही श्रीमंत नसतो, जास्त काही गरीब नसतो, तो सामान्य माणूस असतो, ना जास्त वरती चढणारा ना जास्त खाली चढणारा. तिचे विचार सुद्धा सामान्य होते आणि विचार नाही करणार, पुढे सांगितल्याच्या नंतर तुम्हाला कळलंच. तर लग्न झाल्याच्या नंतर ती तिच्या नांदायला गेली. लग्नाला पाच सहा वर्ष झाले असत, तर पाच सहा वर्षामध्ये तिला दोन मुली झाल्या, एक चार वर्षाची, एक दीड वर्षाची. मोठीच नाव सांगण्यात आलेले तर तिचं नाव ओवी आहे. काही महिन्याच्या नंतर म्हणजे पाच वर्ष झाल्याच्या नंतर त्या संसाराला काही महिन्याच्या नंतर त्याच दरम्यान ज्या घरामध्ये तिचा मृत्यू होतो, तिचा म्हणजे एक प्रकारे मर्डर होतो. तिचा मर्डर तिसरा तिसरा कोण नाही करत, तिचा आपलाच माणूस करतो. आणि कसं करतो, का कारणावरून करतो, सगळं सगळं सांगतो. मित्रांनो नमस्कार. ही घटना ऐकण्यासाठी आपल्या बुलढाण्यामध्ये जावं लागेल. बुलढाण्यामध्ये ही घटना घडलेली आहे, पण सगळं सविस्तर आपण जाणून घेऊया. रावसाहेब दंदाले यांना एक मुलगा संतोष आणि वर्षा हे दोन मुले, त्यांची बायको माया, एवढंच त्यांचं कुटुंब होतं. संतोषचं शिक्षण पूर्ण झालं होतं आणि तो नोकरीच्या शोधात होता. वर्षाचं शिक्षण झालं होतं, तिने पोलीस भरतीचा फॉर्म भरला होता, व्यायाम बियाम करू लागले आणि तिला यश भेटलं, ती पोलीस हवालदार झाली. वर्षाचे वडील रावसाहेब दंदाले हे महाविद्युत कर्मचारी आहेत. अशा प्रकारे ही मोठी फॅमिली आहे आणि फॅमिली बुलढाणा जिल्ह्यात देऊळ देऊळ तालुका मेहगाव गावात राहणारे होते. काही वर्ष झाल्याच्या नंतर रावसाहेब दंदाले यांचा मृत्यू होतो आणि सगळी जिम्मेदारी त्यांच्या बायकोवर म्हणजे मायावर होईल. आणि त्या जिम्मेदारीवरून ते तिच्या मुली म्हणजे वर्षाचं लग्न च लग्न त्यांच्या शेजारच्या गावामध्ये बुलढाणा जिल्हा बुलढाणा जिल्हा चिखली तालुका खैरे भागामध्ये एक गाव आहे, तिथलं किशोर जगन्नाथ कुटे यांच्यावर लावण्यात येतं. लग्न झाल्याच्या नंतर आता लग्न हिच्यावर लग्न लावण्यात येतं. लग्न झाल्याच्या नंतर ती तिकडे जाते राहायला आणि त्याचे आई वडील म्हणजे वडील तर मेले तिचे, तर तिचा भाऊ आणि तिची आई मोगा गाव सोडून दुसरीकडे जातात. म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यात येळगाव असं एक भाग आहे, गावाचं नाव आहे, तिथे ते राहायला गेलेले आहेत. तर आता वर्षाचं लग्न लावून दिलं, वर्षाचं सुखाचा संसार चालू झालाय. लग्नाला पाच सहा वर्ष झाल्याच्या नंतर म्हणजे त्यांना दोन मुलं होते. मुलटीचं नाव ओवी आहे आणि बारकीचं नाव काय सांगण्यात नाही आलं. त्यांचा सुखाचा संसार खूप आनंदात होता. घर सोडून आलेली मुलगी आणि त्या नवऱ्याने पण स्वतःचं घर सोडलं होतं आणि ते लोक एका भाड्याच्या खोलीत राहत होते. तर ते कुठल्या भाड्याच्या खोलीत राहत होते तर चिखली येथे पंचमुखी मंदिर आहे तिथं एक बिल्डिंग आहे, त्याचं त्या बिल्डिंगचा मालकाचं नाव आहे पंजाबराव येवले, यांच्या इथं भाड्याने राहत होते. तर तिथंच ते राहताना त्यांना पाच सहा वर्ष झाले आणि तिथनच वर्षांनी त्याच्या घराच्या शेजारी असलेल्या जागा तिथं विकायला निघली होती, तिथं तिने जागा घेतलेली आहे आणि तिथे ते अर्धवट त्याचं घराचं बांधकाम चालू झालेलं आहे, म्हणजे अर्धवट झालेलं आहे, अर्धवट चालू आहे. तर अशा प्रकारे सुखाचा संसार चालू होता आणि लोकांना देखील वाटलं नाही की त्यांच्या संसारामध्ये अशी काही घटना घटल, अशी काही नशीब पलटी होईल. पुढे मी तुम्हाला सांगतोच आहे काय घडली, काय घटना घडलेली आहे. पण आसपासच्या लोकांना जर तुम्ही विचारण्यात आलं त्याच्या बुलढाण्यामध्ये, तर ही घटना जर कोणी व्हिडिओ ही व्हिडिओ कोणत्या बुलढाण्यामधला बघत असेल तर त्यांनी मला सांगावं ही स्टोरी काय चुकीची आहे का बरोबर आहे, आणि त्यांनी माहिती पण सांगावं, कारण मला देखील कळता येईल, म्हणजे मला देखील कळेल की माझं काय चुकलंय आणि काय नाही. तर आसपासचे लोक म्हणायचे की सुखाचा संसार असा पाहिजे, काय वर्षाचा नवरा आहे आणि वर्षाची बायको म्हणजे आणि तो सौरभची बायको किती चांगली आहे, पोलीस हवालदार असली तरी पण, असे लोक म्हणायचे. तर घटना आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळचे नऊ वाजता हा आपल्या मुलाला आपल्या मुलीला शाळेत सोडायला जातो आणि शाळेत सोडून आल्याच्या नंतर साडेनऊ ते दहा ह्या दरम्यान अशी काही घटना घडती की तुम्ही विश्वास करणार नाही. तर दहा वाजता तो घराच्या बाहेर येतो, आपल्या बायकोची गाडी घेतो आणि आपल्या रानामध्ये तिथे शेत आहे त्या ठिकाणी जातो. तर ते खडोळ भाग आहे तिथे त्यांची शेत आहे ना, तिथे जातो आणि तिथे गेल्याच्या नंतर तो शेताकडच्या म्हणजे जंगल ठिकाणी ते शेत आहे ना तिथे जंगल भाग आहे, तिथे तो जंगल भागामध्ये गेलेला आहे आणि तीन चार तास झाल्याच्या नंतर हा काय आलेला नाही. वर्षाचा चुलत भाऊ त्या भागातनं जाताना त्यांच्या बहिणीची गाडी दिसली त्यांना, मग तिथे तो जरा वेळ थांबतो, जरा वेळ थांबतो, आपल्या बहिणीची वाट बघतो, पण बहीण काही येत नाही. म्हणून तो तिच्या बहिणीला हाक मारतो किंवा नाही तर दाजी आले असेल म्हणून दाजीला हाक मारतो. आसपास कोणच आवाज देत नसल्यामुळं तो जंगलामध्ये तिला त्यांना हुडकायला जातो. तेव्हा तिथं एक विहीर आहे, विहिरीच्या शेजारी एक झाड आहे, तिथे डेड बॉडी लमकळलेली असते. ती डेड बॉडी तिथं बघतो तेव्हा त्या पायाखाली जमीन सरकते आणि तिचे हातपाय थंड पडतात. ती तिसरी दुसरी कोण असून वर्षाची नवऱ्याची डेड बॉडी होती, त्यांनी फाशी घेतली होती तिथं. तर ते बघितल्याच्या नंतर तो वर्षाला फोन लावतो, वर्षाच्या भावाला फोन लावतो, सगळ्यांना कळतो की ह्या माणसाने म्हणजे वर्षाच्या नवऱ्याने किशोरने आत्महत्या केलेली आहे, गळफास लावून घेतलेला आहे आणि सगळं कळत सगळं कळवल्याच्या नंतर न निघलेले लोक. आणि हा जो माणूस म्हणजे मावस भाऊ हा वर्षाला देखील फोन लावतोय आणि त्या भागामध्ये सगळे नातेवाईक पोचलेले, ज्यांना ज्यांना त्यांनी फोन लावलेले आणि वर्षाला देखील फोन लावायचा चालू आहे. वर्षाचा सक्का भाऊ संतोष हा देखील आला आणि आपल्या दाजीला फाशी घेतलेला तो देखील रडायला लागला आणि आपल्या बहिणीला फोन लावला फोन लावू लागला, पण काय फोन काय लागेना.
ह्याच कारणावरून हे लोक घरी जातात. तर तिथं घरी गेल्याच्या नंतर दरवाजा उघडत असतो, घरामध्ये टीव्हीचा आवाज येत असतो आणि थोडा घराच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर तिची बहीण वर्षा आणि दीड वर्षाच्या मुलीचं गळा चिरून ते त्यांचा गळा चिरलेला असतो, ते लोक तिथं पडलेले असतात. त्या रक्ताच्या बंबाळ्यामध्ये त्यांना बघितल्याच्या नंतर सक्का भाऊ संतोष हा स्वतःला आवरू शकला नाही आणि त्याला तो तिच्या बहिणीच्या शेजारी जायचा प्रयत्न करत होता, पण लोकांनी त्याला पकडलं होतं. अख्खं घर रक्ताने भरलं होतं. दीड वर्षाची मुलगी, ती बहीण आणि मोठी मुलगी ती शाळेत गेली होती म्हणून ती वाचली नाही, ती देखील मेलीच असते. ते सगळं बघितल्याच्या नंतर पोलीस आले, त्यांचा पंचनामा केला, सगळं काय चौकशी करण्यात आलं. आसपास सीसीटीव्ही कॅमेरे होते, ते खंगाळण्यात आलं. त्या खंगाळल्यावर तीन चार घटना म्हणजे गेल्या तीन चार वर्षामध्ये त्यांच्या दाराच्या समोर एक कॅमेरा लावला होता, त्याच्या जरा व्हिडिओ काढण्यात आला. त्या त्या कॅमेऱ्यामध्ये एकच कारण समोर आलेले की नवरा बायकोची भांडणामुळं हा खून झालेला आहे हे कळ असं त्यांनी एक स्टेटमेंट दिले पोलिसांनी, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघू शकता. तर ह्या कारणावरनं भांडणावरच बायकोचा मर्डर आणि मुलीचा मर्डर केलेला आहे. अशी ही घटना अशी ही घटना घडलेली आहे बुलढाण्यामध्ये. ज्या नवऱ्याने, वर्षाच्या नवऱ्याने म्हणजे किशोर कुटेनी एकाच कारणावरनं तिचा मर्डर केला होता. ते घर बांधलं होतं, त्यासाठी झटपट घर बांध बांधकाम करायचं होतं त्याला, त्यासाठी त्याकडे थोडे पैसे नव्हते म्हणून हा बायकोकडनं पैसे मागत होता. पण बायकोकडे थोडे पैसे नसणारच ना, ती सरकारी कर्मचारी होती आणि तिचं पाच वर्षाच्या नंतर महिना टू महिना सॉरी वर्ष टू वर्ष पगार वाढवतो आणि त्यामुळे तिचा पगार खूप वाढला गेला होता. आणि चिखली तालुक्यात ती काम करत होती त्यावेळेस पोलीस हवालदार म्हणून. त्यानंतर त्याला ट्रान्सफर झाला होता. दीड वर्षाच्या पुरीला घेऊन ते वेगळ्या ठिकाणी राहत होते आणि त्याच दरम्यान त्यांचे जरा मतभेद झालेत आणि ह्याच कारणावर म्हणजे मूल बायकोला पगार जास्त आहे, म्हणजे प्रगती खूप आहे बायकोची आणि हा शेतकरी माणूस, ह्याच कारणावर त्यांनी बायकोचा खून केलेला आहे. म्हणजे बायकोच्या यशावर जळणारा माणूस आणि संसारिक वाद देखील होते, म्हणजे बरंच काही त्यांच्या काळामध्ये त्यांचे भांडणं होत होते. वर्षा यांनी आपल्या आईला फोन केला होता आणि सांगितलं होतं की हे लोक हे माझ्याबरोबर भांडणं करतात, माझ्याला सारखं सारखं पैसे मागतात, ह्याचंच कारण. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मो-, मोठी पोरगी ओमी हिला शाळेत पाठवलं होतं म्हणून ती वाचली आणि ती देखील दीड वर्षाची मुलगी कशी मिळलेली तशी ती मिळली असती. आता त्या ओवीला वर्षाच्या आईकडे दिलेले, आता ते खूप वर्ष झालेली घटना आहे. तर तुम्हाला या बाबतीत, या घटनेच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, ते तुमचं मत, तुमचं मत काय आहे या घटनेच्या बाबतीत नक्की सांगा. आणि नवरा बायकोच्या भांडणामुळे खून झालेला आहे हे नक्की आहे. आणि नवरा बायकोचे भांडणं कशावरून, तर नवरा हा बायकोवर जळायचा असं बोललं तरी काही हरकत नाहीये. तर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि किशोर कुटे यांनी उचललेला निर्णय हा किती धोकादायक ठरलेला आहे. एक ह्यांच्या जळण्यामुळं एक दीड वर्षाची मुलगी, एक आई यांचा खून करून त्यांना काय भेटलं, स्वतः देखील आत्महत्या केली यांनी. तर सांगायचं महत्व हे आहे की बसून बोलणं हे सगळ्यात मोठं योग्य निर्णय आहे. ते हे लोक बसून बोलले नाहीयेत. तर या बाबतीत मी काय सांगू, मला काय सुचत नाही. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ एखाद्या बुलढाण्यातले लोक बघत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा की हे घटना खोटी आहे का खरी आहे. मित्रांनो, ही स्टोरी इथपर्यंत होती. मी पुन्हा भेटायला येईल. नमस्कार.